रविवारी मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या दरम्यान चिंचपोकळी आणि करी रोड रेल्वे स्थानकातला थांबा रद्द करण्यात आलाय आणि याचा मोठा फटका हा लालबागचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणी गणपतीच्या दर्शनाला येणाऱ्या गणेश भक्तांना बसणार आहे. या परिसरामधल्या गणपती दर्शनाला येणाऱ्या गणेश भक्तांचे प्रचंड हाल होण्याची शक्यता आहे. तर याबाबत गणेश भक्तांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रविवारचा दिवस आहे, गणपतीच्या दर्शनाला जाणाऱ्यांची संख्या ही अधिक असणार आहे. मात्र दोन्ही स्थानकात थांबाच नसेल तर गणेश भक्तांची मोठी गैरसोय होणार आहे. आणि मध्य रेल्वेवर CSMT ते विद्याविहार मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे, तर हार्बरच्या कुर्ला आणि वाशी दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर उद्या रविवारचा दिवस आहे, मेगा ब्लॉक मुंबईमध्ये तिन्ही मार्गांवर घेतला जातो. तर उद्याचा आता शेड्यूल आलेला आहे आणि लालबागच्या दर्शनासाठी, लालबाग गणपतीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे त्यामुळे हाल असणार आहेत, कारण उद्या मेगा ब्लॉकमध्ये या दोन स्टेशन्सला थांबाच नसणार आहे.
Zee 24 Taas.